आता मी आलेली आहे सुट्टीला. सो भाऊजाईनं बनवलं आहे पावभाजी. एवढी अशी पावभाजी बनवली आहे मस्तपैकी. इथं पाव भाजायला लागले. अमूल बटरमध्ये पाव चाललेले आहेत शिजायचे. माझ्यासाठीच बनवते ना? हो हो, खरंच तर. मग मी कुठं काय म्हणलं, माझ्यासाठी चाललंय हे सगळं. हा ब्रो, आपलं काम फक्त खायचं नाही, कामं पण करायची. आता घेतोय जेवायला इथं हॉलमध्ये. जेवणार की? हे जावाय बापू या घरचे छोटेवाले, मोठेवाले बोरगावमध्येच आहेत. ए! This is a xerox copy. ह्याची झेरॉक्स कॉपी आहे आणि ही ह्यांची झेरॉक्स कॉपी. माझी कॉपी बाहेर फिरायला गेली. जेवतो आता, भूक लागली. आता चाललंय पाव पण भाजायचं चाललंय. एक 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 आणायला लागले. ह्यांना भूक लागली, ह्यांनी बसले जेवायला. आता आम्ही जेवायला बसणार. ह्यांचं चाललंय बातम्या बघत, बातम्या बघत बघत जेवायला बसले. आता सगळेच बसलो आम्ही जेवायला आणि बापूंना काय भूक नव्हती. ते म्हणले मी नंतर जेवतो, तुमचं तुम्ही जेवून घ्या. आम्ही सगळे जेवायला बसलो आणि दिव्यान आ केला आणि मी डायरेक्ट व्हिडिओ चालू केला. आणि मग सगळे बसलो जेवायला आणि पोरं काय TV लावून देत नव्हते, म्हणजे पिक्चर लावून देत नव्हती. मग ते डोरेमॉन वगैरे बघत बसले आणि आम्हाला पण तेच बघायला लावलं. सो या जेवायला.